नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्या आले मी कलमुसरेला उरणच्या उरणमध्ये आणि मच्छी पकडायला आले. तर दादाच्या पाठी उद्या पण जाणार आहेत आम्ही. आता कोलब्या बघायला आले. दादा आहे तिथंशीन बघतोय आणि मी पण बघतोय. भेटल्या तर भेटल्या, आखी आणले. आणि दादा हिला काय बोलतात दादा? आसू आसू कंचे आसू बिसू आहे काहीतरी बॅगलाच नाव द्यायचं, आसू बसू दिले. बघतो तो कोलब्या काल काय देऊ आखी.
तू ये इकडं मग
मी पण येऊ, बारा काम आहे तुझा, मी पण येतो. चल
इथे ये आता, असं आहे.
आखी
असू दे, फक्त तुला कोलबी दाखवते. ही बघ, दिसली चमकता डोला दिसला?
कुठे आहे? हा पकड,
ही बघ, ही बघ, पकड.
हा पकड, ही पकड, तू चाकी पकड, हातांगवल.
हातान नाही गावाची, बघू तुला हातान भारी. कोलबी हुशार काय तू हुशार?
आजच्या गावात गेली.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
दुसरी कुठे आहे बोलता? तू कशा का पकडशील?
कोलबी हुशार काय तू हुशार?
अरे मीच हुशार आहे, पण अशी मच्छी पकडत नाही मी, प्लॅनिंग के साथ पकडतोय.
ही बघ, ही बघ,
कुठे आहे?
गेली.
काय काम आहे एक तुला जमन आहे. हा हॅलो, थंड पाणी आहे ना, थंडीचा टायमिंग चालू आहे. यो दादा पकडतो पोचा, आम्ही कोलबी बोलतो आणि दादा पोचा बोलतो, आमच्या पण पोलच्या बोलतो. गावल्या का? कुठे आहे? गावला का? निसा फेकत.
गावला रे बघ छोटा.
हा छोटी बघ, छोटी गल्ली बोनी झाली आमची, बोनी झाली.
धर हे असं
देख रे याला सोंड याला माझ्याजवळ एकची एक बोनी झाली आमची.
जन टाकी धर,
हे ट्रेनिंग मिनिट दिलं जाताला या आमच्या.
घे चल.
खाओ माँ कसम.
बॅटरी दे माझ्या.
हे की बॅटरी काय कामाचा नाही तसं पण. चल कमरेला बांध ना तुझ्या आई आखी.
मायाने तुझ्याच मना. हे बघ मोठा आहे,
कुठे आहे मोठा?
धर असं, असं धर, तू असं धर
घे घे घे, असा धरते घे. दिसला का?
घ्यायला.
अरे काय बॅटरी बरोबर नाही तरी तुला पकडता येते का?
तू बॅटरी नाही बरोबर धरेस.
काकराजी नाही माहिती, आम्हाला शिकवतोय.
मारली नाही उरी इकडं.
दादाला दानक्या मोठा दिसलाय. दादा जा तू जा जंगलान जा.
अरे तो मार तो जाईल तो.
कुठे आहे?
कुठं आहे तो? हा दिसला डोलं ते ते डोलं दिसलं ना.
हा दिसलं दिसलं, दानक्या आहे. जा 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 लवकर जा. बरोबर आहे ना? झोपलाय बिचारा, घालवला ना.
इकडं आला बघ, इकडं आला बघ,
हा दिसेल तो लगेच दिसेल ना.
दे इकडे. दिसला आला
हा दुसरी एक दादानी बोनी केलेली आहे आखीमध्ये.
तुझी.
एकदम खुश आहे दादा आणि मी पण. पकड ये आकी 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 माझ्यालाच बांधले. हे कर जरा, सोडणार नाही सारीला, एक ते एक काहीन.
पाणी जास्त आहे रे, त्यांची चिंबोरी भेटली असते आपल्याला. बघ, दुसरी.
चल चल जा सावकाश जा, झोप जरा. आम्ही पकडतो दुसऱ्या. दिसतान का बघू दे. दादा पण शोधताय. आता रात्रीच्या आल्या बाराला. पहिल्यांदाच आले मी पण पकडायला. कधी आले इकडे? तर दादा पण फोन केला, बोललो यायला पाहिजेत ना आपल्याला. फोन तूच आहे.
असं धर, इंग्लिश धर, असं असं इथं धर हं.
घे घे घे, कुठे आहे? हा कुठे आहे?
हे असं तू धर, मी नंतर दाखव तुला.
पकडला का? अरे वा, दादानी म्हणतोच पकडला. खुश. अरे व्हेरी गुड व्हेरी गुड.
तू भांडा नको जरा. तू घे उचल पटकन, धर हाताशी.
उचल टाक जन बाबा. अरे इकडं बघ, आखी पण बांधायचा सगळा मिनीच करा तू काय नाही. पकड पकड, हा पकड ना आता, पकड
मारते नसतं रे ते.
नाचू दे म्हणजे. हा चल चल, टिव टिव करतो, टिव टिव निसता. कोणते असा पकडत ना, आपल्याला शेपटी घेऊन पकडायला लागतो. रात्रीचा अख्खा सामसूम आहे बघा. आम्ही दोघं कावलं.
असं बघ हा, दिसला रे आरवा.
हा हा आरवा त्याला झोपू आपण, घ्या आरवा.
ये बघ, ये बघ, धर ती बॅटरी धर, बॅटरी धर.
चुक कुठं कुठं
तो गेला, तो गेला, गेला पुरून.
बाबा बाबा
तू
लय तू जास्ती लय चिलविल करतो भाऊ.
घाला घालवला ना.
चल
दे इकडं. तू बोरा नाही का आपल्याला
चिंबोरा बघ, गवत का चिंबोरा.
मारलं तो त्याला.
दादा बोलतो जिता वितारा भेटल, जिता वितारा भेटल्यावर काम होईल आपला. दादा करतस काय तू? माझी पॅन भिजल, मी थंडलं ना असं वाटतं.
धर असं धर, बारकी आहे.
दादा दिसली चिंबोरी. पकड पकड, बारकी तर बारकी ही चिंबोरी. पकड बाबा, पकडली का? अरे व्हेरी गुड. कारीतली चिंबोरी पकड.
धर आता.
धर आता सगळा कसा पकडू मी? घेऊ दे चावा बोटाला. घाबरत बघ किती.
हां
काय हे बघ, त्याच्यानं टाक, लाव वाट लाव तू माझ्या टी शर्टीची पॅन्टीची अख्खी लाव.
आवरी फीट बांधलेस
मच्छीवाला नाही मी, सगळं माहिती होईल मला. हम्म, हम्म? घेणार नाही ना चावा खाली मांडीला रे.
ना.
तू लगे अर्थ वेगळा करू नको. चल, आमचा भाऊ शार्प दिमागचा माणूस आहे हा. बरोबर पकडतोय.
मोठा भेटायला पाहिजे.
मोठा मोठा स्वप्न मोठंच आहे आपलं, भेटल गे. चल, दादाला दिसलाय फंटिया, बरोबर आहे का? ओके ना, पकड नीट. गावालाच पाहिजे हो इमानदारीन. मेहनतीचा.
इकडे मार रे, आतमध्ये मार.
हा आतमध्ये कुठं नक्की आहे का?
हम्म, धर असं असू धर, असू धर, असू धर.
थांबा. गवली का? असं तरपरू नको. आजच्या गावान ते ना कसला दानक्या पकडला दादानी. बाबा बाबा,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
काय तू गाई घालवला. शी, काय बोलायचं आता तुम्ही बोला आता, मी काहीच बोलत नाही.
गेला काय
पब्लिक घालवला एवढी मेहनत करून,
गेला.
काय बोलणार तुम्ही सांगा आता.
मला काय दिसलाच नाही, माझ्या डोले
घालवला एवढा मोठा इंग्लिश घालवला, काय बोलायचा?
आला आला त्यान.
नाही आला नाही, अख्खी वाट लावून ठेवली. एवढा हाताएवढा हाताएवढा घालवला, शी, मूड घालवला दादाने. ती गाई गाई कशाला? मी पॅन्ट भिजवली याच्यासाठी बघा, त्या पांट्यासाठी अख्खी पॅन्ट भिजवली. परत दादाला आता इमानदारी पकडू दादा, पहिले सांगतो फालतूगिरी करू नको. हे बघ हे बघ हे बघ, इकडंच आहे इकडंच आहे इकडंच आहे.
तोच आहे वाटतं दादा ना.
आला नाही ना इकडं?
थांब थांब, दिसत पण नाही. इकडं झालाय तो.
बघते त्याला. गेला
बघ बघ, वाकडच झालेला आहे का? आहे का नक्की?
निघे मध्ये
हा काय चिंबोरी गवली टाक, घालवला ना मोठा. जाऊ दे दादा, होता नशीब पण नव्हता आपल्या. ठीक आहे, दुसरा बघू चल आपण, जाऊ दे. एक से अपनी दुनिया नहीं चलती है, अपना एक से अपना भोजन नहीं होता है, लेकिन भोजन करने का अलग ही मजा था, बहुत बड़ा था. घालवला दादा, जाऊ दे. गेले एक कोलबी इथंच गेली दणकी. आता पण एक पोंट्या गेला परत. कसं शोधतोय बघा,
गेला रे गेला.
गेला ना.
भेटत नाही.
मोठ्या कोलब्या आहेत. ती सांगते काय बोरीचा नसता ना आपल्याला दादा.
म्हणजे शेवाल हालते रे ती.
शं शंभर टक्के भेटल्या सब. हा शेवाली, आमच्या शेवाली बोलतात, तुमच्या शेवाल बोलतात का?
शेवाल शेवाल.
खरोखर मित्रांनो लय मेहनत घेतली आज, फर्स्ट टाइम एवढा पाण्यात उतरून.
चप्पल ही ही ना घाल तर.
चप्पल तिथे आहे. हा वरती जायचा. काय बोलता, काय बोलत आता?
बॅटरी उतरली रे.
बॅटरी उतारली? असा नको बोलूस, आत्ताशी आपण सुरुवात केली. का जनावर आहे का? मागं बघ, मागं बघ तुझ्या.
हम्म मजा राही.
तुझ्या अरे बघा,
ये इकडे.
घाबरत नाही रे,
अच्छा, ठीक है.
पटकन आला. हे भीती नाही वाटणार काय दादा? दाबतो तू पण. डबल आम्ही वरती आलो. आता स्टार्टिंगच्या इथं बघतो जाऊन काय हालचाल आहे. भेटले थोड्याफार, पण दादाने मोठा एक आमचा घालवला. इंग्लिश दणका होता.
चिंबोरा गेला मोठा.
चिंबोरा एक गेला, चिंबोराला नाही मोबाईल कॉल.
चिंबोरा गेला.
शिवऱ्या तर कसलाच होता दणक्या, पण ते पाण्यात जराशी ती खदुल खदुलपणा झाली, लगेच गायब होतंय. तर बरं वाटतं एकदम. मच्छी पकडायला आले पहिल्यांदा झाले एवढं रात्री. आमच्या इकडे पण पहिले लहान होतं तेव्हा जायचो बाबा.
लहान होतो तेव्हा जायचो, तर काय येत नाही जास्त. आमच्या इकडे कुठं खाडी आहे, दादांच्या इकडे उरणला खाडी आहे, म्हणून टेन्शन नाही, ते कधी पण जाऊ शकतो पकडायला.
खा
आमच्या इकडे नदी आहे, सगळा गटाराचा पाणी. चला.
ओढा आहे थोडा, छोटासा ओढा आहे.
हा काय आहे?
ओढा
वडा
ओढा ओढा
ओढा, यांच्या इकडे ओढा बोलतात.
छोटासा खाडी आतमध्ये
असं आहे का? खाडी आतमध्ये यांच्या इकडे ओढा बोलतात. वडात ना, ओढा ओढा.
ओढा.
आमच्या इकडे काय बोलतात माहिती आहे का? हा काय बोलतात मी पण विसरलो. काय बोलतात?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
काय बोलतात? आमच्या इकडे वल बोलतात, वल. तुमच्या इकडे काय वाडाना पाडा लावले तुम्ही, आमच्या इकडे वल बोलतात, वल. वलाव आले वलाव मच्छी वाकराला, चिंबोऱ्या वाकराला. आणि चिंबोर काय आहे का?
हे बघ, हे बघ, मासा आहे जर असं
हा असाच धरतो. दिसला का तुम्हाला? तुम्हाला नाही दिसणार.
तसंच बघ.
हे दादा तोच आहे वाटतो तू. एकदम सावकाश जा, प्रेमान जा, घाई करू नको. प्रेमान पकड त्याला, रागान नको पकडू. काय बोलत दादा? त्याला पाणी हलवू नको, पाणी हलवू नको. दिसला ना? मामा कोण ट्रेनिंग घेतली का तुम्ही? माग आला, माग
बॅटरी दे, बॅटरी दे,
बघ, दिसला का?
बॅटरी दे, बॅटरी दे माझ्या हातात दे.
तिथंच आहे पुढं.
तू एक आहे मोठा.
हा आता बघ, तोच दुसरा आहे का?
हम्म
पकड पकड.
धर असं
आईच्या गावान वा, थांब जरा.
येऊ नको थांब.
आईच्या गावान. धनक्या जाई हो, धनक्या होता भाऊ. लय घाई केली तुम्ही उचलताना त्याला.
दे दुसरा राहू दे, ये इथं
हा
कुठे होतं काय?
घालवलाच तुम्ही तो पण.
एक आहे
आहे का?
छोटा होला
पकड छोटा छोटा. थांब मी आलो असते असती खाली. आईच्या गावात आहे का? थांबा, तो यो लय धनक्या होता हो. थांबा, दे इकडं.
आला आला. हा लय घाई केलं ते तुम्ही आता परत. नीट पकड, घाई नको करू, घाई करू नका, घालवतय.
मोठा इकडे गेला तर इथंच असेल, आपण इथंच थांबायचा.
हा इथं थांबू, इथं थांबू. नीट टाक आखीन वाट लाव परत.
यायला परत असं.
थांब जरा, थांब थांब जरा, दोन मिनिटं थांब. योगे आता टाक.
हम्म.
वाटलंच मला येडे चाली केलं असं तुम्ही आता परत. तो तर लय दणक्या होता हो.
ज्ञान घुसलाय ना तो.
हा हम्म अबे कितना भी बोंबल चाले.
हम्म, ते इकडं
चल घे इकडं. आणि तो मोठा कुठे आहे बघ, पोपट साला. कसला होता दणक्या, दणक्या होता दणक्या.
ज्ञान घुसलाय.
घालवला भाऊने डबल. आहे
इकडे यायचे पाहिजे
आहे आहे इकर नाही आहे पण
ना. आता करू मग.
बघ.
हे बघ इकडं आहे, इकडं बघ, दिसला तुला?
नाही तू लोट ना तसा.
अरे इ-
थांब जरा.
हे बघ इथं जवळ मार बॅटरी. हा
हा हा तिथंच आहे कोपऱ्याने. बघ दिसला का? आस्ते आस्ते लोट ना जरा.
आला काय समजून.
हा पकडला पकडला दणक्या, पकडला दणक्या दणक्या. साला कधी बसून आम्ही शोधतो याला. नीट बाबा नीट.
आता कसा जाईल तो?
आता कसं जाईल काय म्हणा, घाम भरतोस तू. मगाशी घालवला दणक्या आमचा. काय बोलायचं आता दादाला सांगा, तुम्हीच सांगा आता काय बोलायचं मी. थांब जरा थांब, प्रेमान टाक टाक. काय साला पार्टी आ गया आ गया इंग्लिश मजा आ गया. अभी दो दणक्या मिल गया ना. काम पच्चीस. खाडीतली माशी आहे, खाल लय मच्छी, मच्छी लय भारी. Very good. मी ट्रेनिंग दिले दादाला, माझ्याकडूनच शिकून गेला. म्हणजे मी नदीवर जातो शिपट्या पकडायला, मी शिकवला दादाला. दणक्या वाटला दणक्या, लय भारी वाटतं. चला
इथून करायला लागेल.
हा चरू चल आता. आता भेटलं जरा मन शांती आल्यावर का काहीतरी. उद्या पण येणार आहे मी शंभर टक्के. चला
दिसला आपण स्वरात ना.
तर दिसला दिसला ना आम्ही सोडणार नाही, शंभर टक्के प्रेमाने पकडणार, पण पकडणार. चला तर आम्ही चाललो घरी.
त्यांना घ्या ही अशी धरून
एवढी मच्छी भेटलेली आहे आणि टाकू का? टाक,
नको, ही गाठ मारते चावायला नको ना.
घाट मार, घाट मार. चल उद्या सकाळी पण दाखवू तुम्हाला. उद्या सकाळी पाठ दुसरा, म्हणजे मच्छी पकडायला जायचा दुसरा पाठ. ह्यो रात्रीचा होता ना. चला गाडी स्टार्ट कर आपली डायरेक्ट. आता जाऊ आम्ही घरी. घरी गेलो दाखवू तुम्हाला मच्छी आहे ना, सरप्राईज देऊ जाऊन. तर याला काय बोलणार सांगा तुम्ही? एवढा मी सामान पकडलाय तर याला आता सगळा भिजले बघा. काय काय भाऊ फालतूगिरी एवढी, मी तर अख्खा भिजले. बॅटरी इकडे हातार असा बाबा काय बोलत आहे ना, कशाला आणले ही असली चला. भाऊ गेला जाणार उठवाला. मी टाकतो टॉपान. काय टाकू याच्यान टाकू का? हे भाऊ टॉपान टाकू. हा
लाईट लावू आहे.
दणकेच भेटले. हा अरे
मला घाबरच नाही वाटतं.
काय घाबरला? रात्रीला भरपूर टाइम झालेत म्हणून झोपल्यात. कोलबी कुठे आहेत भाऊ? हा आहेत आहेत. हे बघा दणक्या दणक्या भेटलेला आहे इंग्लिश.
कॉल आले बघा.
हे बघ बाबा जिवंत आहे. चला
पाणी टाकला.
आता त्याला झोपत ना उठून. आता आम्ही जातो झोपाला. झोपाले झोपायला जातो. उद्या सकाळी जाणार आहेत परत मच्छीला. कुठं जायचं उद्या? खारीवर जायचं आहे आतमध्ये. तर चला good night, bye bye, tata. उद्या नक्की तुम्हाला दाखवतो.